त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढायचं असले काय करायचं? जे दोन तुम्हाला त्रिकोण दिले, त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण कोणता आहे? पी क्यू आर. एकदम सोपी गोष्ट. काय करायचं? त्यांचा दोघांचा एकाचा पाया आणि उंची बघायची. आता त्रिकोण एबीसी चा पाया कोण या ठिकाणी? हा बीसी पाया बघा. त्या बीसी पायाला काय म्हणायचं तुम्ही या ठिकाणी? बी वन म्हणा. आणि त्याची उंची कोण आहे? एडी. तिला काय म्हणा? एच वन म्हणा. ओके ना? हे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे काय आहे? गुणोत्तर. बरोबर. काय असतं ते? एक पहिल्या त्रिकोणाची पाया, पहिल्या त्रिकोणाची उंची, दोघांचा गुणाकार. आणि जर दुसऱ्या परत दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, दुसऱ्या त्रिकोणाची काय रे? उंची, यांच्या गुणाकार गुणाकार. समजलं ना? म्हणजे काय, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्याच्या काय असतात? संगत पाया व संगत उंची यांच्या काय असतात? गुणाकाराच्या गुणोत्तर एवढे असतात. समजलं?